नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या चौदा जानेवारीला आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगी हा सण साजरा करत असतो आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी करतो. असा हा संक्रांतीचा तीन दिवसांचा सण आपण साजरे करत असतो. भोगीच्या दिवशी खेंगट म्हणजेच मिक्स भाजी आणि तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली जाते आणि हा नैवेद्य सर्व देवांना अर्पण करून घरातील सर्वजण ही मिक्स भाजी आणि भाकरीचं जेवण करत असतात. भोगीच्या दिवशी तीळ लावून केलेली भाकरी आणि मिक्स भाजी म्हणजेच खेंगट याचा नैवेद्य देवांना अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व भोग कमी होतात. आपल्या जीवनातील वाईट दोषांचा, वाईट कर्मांचा नाश होतो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. घरोघरी भोगीचा सण साजरी केला जातो. आपल्या शेतामध्ये भरपूर अन्नधान्य पिकावे, आपले पीक चांगले यावे यासाठी या दिवशी भोगीच्या दिवशी आपण इंद्रदेवाकडे प्रार्थना करायची असते. संक्रांतीचा भोगी हा सण धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा मानला जातो. काही प्रभावी उपाय या दिवशी आपल्याला करायचे असतात. आईने मुलांसाठी अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे आणि तो उपाय कोणता आहे हे सविस्तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य बघा. आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, शिक्षण झाल्यानंतर आपल्या मुलांना मनाप्रमाणे चांगली नोकरी मिळावी, मुलांवर कोणतेही संकट विघ्न येऊ नये यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. भोगीच्या दिवशी एका ठिकाणी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व दुःख दूर होतील, मुलांच्या इच्छा पूर्ण होतील. असा हा दिवा आपल्याला नेमका कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळी लावायचा आहे याविषयी सर्व माहिती जाणून घेऊयात. हा दिवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळी लावू शकता. तुमच्या सोयीनुसार तुम्ही एक वेळ ठरवून घ्यावी. सकाळी दिवा लावणार असाल तर साडेनऊ वाजायच्या अगोदर आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी जर दिवा लावणार असाल तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा लावू शकता. लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय करायचा आहे. मुले बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. दिवा हे ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळेच आपण कोणतीही पूजा अर्चा करताना प्रथम दिवा प्रज्वलित करत असतो. हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच म्हणजे फक्त भोगीच्या दिवशीच करता येतो, त्यामुळे हा उपाय तुम्ही अवश्य करा. जर तुमची मुलं लहान असतील, हट्टी असतील, अभ्यास करत नसतील किंवा शिक्षण पूर्ण होऊनही नोकरी मिळत नसेल, मुलांना आत्मविश्वास कमी असेल तर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. भोगीच्या दिवशी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ आणि चिमूटभर हळद घालून या पाण्याने सर्वांनी स्नान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. संक्रांतीच्या काळात भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी आणि किंक्रांतीच्या दिवशी तिन्ही दिवशी सूर्यदेवाला अवश्य अर्घ्य द्यावे. अर्घ्य देत असताना तांब्याच्या लोट्यामध्ये आपल्याला पाणी आणि त्यामध्ये थोडे तीळ घालायचे आहेत. पाण्यामध्ये हळदी कुंकू आणि फूल अर्पण करून त्या पाण्याने सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये देवपूजा करून घ्यायची आहे, धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला आपल्या मुलांसाठी उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला गव्हाच्या पिठाचा म्हणजेच कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. दिवा बनवत असताना त्या पिठामध्ये चिमूटभर आपल्याला हळद घालायची आहे. कणकेच्या दिव्याच्या ऐवजी तुम्ही मातीची पंती देखील वापरू शकता. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये हळदी कुंकू पाण्यामध्ये मिक्स करून त्याने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकच्या मधोमध चिमूटभर तांदूळ ठेवून त्या तांदळावर हळदी कुंकू अर्पण करून त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचे तेल किंवा घरातील स्वयंपाकाचे कुठलेही तेल घालायचे आहे. त्यानंतर दुहेरी वात करून त्या वातीला हळदी कुंकू लावून लाल पिवळी करायची आहे. ती वात आपल्याला लावायची आहे. दिव्यामध्ये आपल्याला थोडे पांढरे तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावून अक्षदा फूल अर्पण करायचे आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे. मुलांना मुलींना गंध लावून औक्षण केल्याप्रमाणे या दिव्याने आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे आणि पुन्हा हा दिवा आपल्याला देवघरासमोर ठेवायचा आहे आणि देवघरासमोर बसून हनुमान चालिसा पठण करायचे आहे. मुले मोठी असतील तर मुलांकडून पठण करून घ्या. मुले लहान असतील तर तुम्ही स्वतः हनुमान चालिसा पठण करा. रात्रभर जोपर्यंत तो दिवा प्रज्वलित राहील तोपर्यंत तसाच राहू द्या. एकदा पूर्ण तेलाने भरून घ्या. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा दिवा एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे, जेणेकरून पक्षी येऊन तो दिवा खाऊन जातील, जेणेकरून आपल्याकडून थोडेसे अन्नदान देखील केले जाईल. आपण हा उपाय फक्त भोगीच्या दिवशीच म्हणजे वर्षातून फक्त एकदाच करू शकतो, त्यामुळे तुम्ही देखील हा उपाय अवश्य करा. या व्हिडिओमधून मी सांगितलेला हा उपाय जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.